नमस्कार आणि नमस्कार सर्वांना, मी Dr. Megha Chaturvedi. पांढऱ्या डागांबाबत आपल्याला होणारा सर्वात मोठा संभ्रम दूर करण्यासाठी आज मी आली आहे. कारण लोक अनेकदा vitiligo आणि leucoderma यांच्यात गोंधळून जातात, कारण दोन्ही पांढरे दिसतात आणि ते समजतात की vitiligo हेही त्यांच्या leucoderma आहे. वरन vitiligo हा एक स्वयंप्रतिकारी रोग आहे. हे आपल्या अतिसक्रिय प्रतिरक्षात्मकतेमुळे होत आहे, ज्यामुळे आपले शरीर स्वतःला शत्रू समजून हल्ला करत आहे. आणि लक्षित पेशी मेलानोसाइट्स आहेत, ज्यामुळे मेलानिनचे उत्पादन कमी होत आहे आणि तुम्ही पांढरे पॅचेस पाहत आहात. तर leucoderma हे कोणत्याही कारणाने उद्भवलेले पांढरे डाग किंवा पांढऱ्या रंगाचे पॅच असू शकते. vitiligoमुळे होत आहे का किंवा कोणत्याही कमतरतेमुळे होत आहे का? कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होत असेल, कीटकामुळे होत असेल किंवा सूर्यप्रकाशामुळे. काही लोकांना सूर्याच्या ॲलर्जीमुळे त्वचेवर पांढरे पॅचेस येतात. तर आपल्या शरीरात ऑटोइम्युन डिसऑर्डर आणि इतर कारणामुळे उद्भवणारा कोणताही पांढरा डाग, ती खूण असो वा काही और, बरे झाल्यानंतरही ती खूणच राहते. आम्ही त्याला leucoderma म्हणतो. तर vitiligo हा एक पूर्णपणे ऑटोइम्युन रोग आहे, ज्यामध्ये आपली अतिसक्रिय प्रतिरक्षा प्रणाली मेलेनिनचे उत्पादन कमी करते आणि ज्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या शरीरावर पॅचेस येऊ लागतात. आता या दोघांमध्ये फरक आहे. vitiligo हा एकतर सेगमेंटल किंवा नॉन सेगमेंटल असतो, परंतु leucoderma सेगमेंटल किंवा नॉन सेगमेंटल सारखं काहीच नाही. सेगमेंटल आणि नॉन सेगमेंटल म्हणजे काय? जेव्हा vitiligo होत असतो, सेगमेंटल म्हणजे जर ते येथे होत असेल तर आपल्याला त्याच हातावर पॅच मिळेल. जर येथे असे होत असेल तर आपल्याला दुसऱ्या अवयवावर पॅच मिळेल. हे सेगमेंटल आहे. आणि जेव्हा नॉन सेगमेंटल vitiligo होतो तेव्हा तो कुठेही सुरू होतो. आपल्याला इथे पॅच मिळतो, ओठावर, डोळ्यावर, शरीरावर, हे कुठेही अनियमितपणे येते. हे नॉन सेगमेंटल आहे. आता ल्युकोडर्मामध्ये अशी कोणतीही श्रेणी नाही. ल्युकोडर्मामध्ये मी म्हणेन की एक चिन्ह तयार होत आहे किंवा एक पांढरा पॅच तयार होत आहे. हायपोपिगमेंटेशनमुळे किंवा कोणत्याही कारणामुळे vitiligoसहित कोणतेही कारण होऊ शकते. तर ल्युकोडर्मामध्ये सेगमेंटल किंवा नॉन सेगमेंटल अशी कोणतीही श्रेणी किंवा प्रकार नाही. हे कुठेही होऊ शकते. हे हातावर, कुठेही, पायावर, शरीरात कुठेही होऊ शकते आणि हे कोणत्याही कारणामुळे होऊ शकते. कधीकधी ॲलर्जीमुळे देखील leucoderma होतो, जसे की काही परफ्यूम ॲलर्जीमुळे किंवा काही वासामुळे तुम्हाला समस्या येत आहे, किंवा जसे तुम्ही जास्त सूर्यप्रकाशात गेलात तसे पांढरे टिपके आले. कधी कधी पोटात कृमी असतात तरीही तोंडावर पांढरे टिपके असतात, त्यांच्यात कॅल्शियमची कमतरता असते. तर हे सर्व पांढरे टिपके किंवा हायपोपिगमेंटेशन जे आपण शरीरावर पाहत आहात ते vitiligoसह किंवा इतर कोणत्याही कारणामुळे म्हणजेच leucoderma असू शकते. तर मला आशा आहे की ही गोष्ट आता आपल्याला स्पष्ट होत आहे की vitiligo हा leucoderma नाही किंवा leucoderma हा vitiligo नाही. leucoderma vitiligoमुळे होऊ शकत नाही किंवा कोणत्याही कारणास्तव होऊ शकतो, परंतु vitiligo ल्युकोडर्मामुळे होत नाही.
तर आज हे स्पष्ट झाले आहे. हा संभ्रम आता तुमच्यातून दूर झाला असेल, कारण जेव्हा आपण अनेक ठिकाणी रुग्णाशी बोलतो तेव्हा त्यांना vitiligo आणि leucoderma ही समान आहेत असे वाटते. ते त्यांच्या vitiligo ला leucoderma म्हणतात, ते leucoderma ला vitiligo म्हणतात. पण vitiligo पांढऱ्या डागामुळे होत नाही. आपण चर्चा केल्याप्रमाणे अनेक गोष्टींमुळे पांढरे डागही होतात. त्यामुळे आज तुम्ही तुमचा हा संभ्रम दूर करा. कोणाचेही ऐकण्यापूर्वी, समजून घेण्यापूर्वी किंवा कोणत्याही उपचाराची व्याख्या करण्यापूर्वी हे स्पष्ट करणे महत्त्वाचे आहे की ते leucoderma आहे की vitiligo. म्हणजे हे खरं तर एक ऑटोइम्युन रोग आहे ज्यामुळे पांढरे डाग होत आहेत, किंवा इतर कोणत्याही कमतरतेमुळे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे आपल्याला पांढरे पॅच हायपोपिगमेंटेशन होत आहे. जेव्हा हे स्पष्ट होईल तेव्हा आपण योग्य उपचार घेऊ शकाल. आपला उपचार योग्य असेल आणि आपण लवकरच आपल्या रोगातून मुक्त होऊ शकाल. आणि जर तुम्हाला ते मिळत नसेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता, आम्हाला भेटायला येऊ शकता आणि योग्य निदानाने तुम्ही तुमच्या मिथकांना मागे टाकून तुमच्या आजाराचा योग्य उपचार घेऊ शकता. धन्यवाद आणि काळजी घ्या.